या अनुषंगाने म्हणजे आपण हे सुद्धा कॉम्बिनेशन वाईज सुद्धा विचार करायचा झाला तर फक्त शिवसेना आणि मनसे अशी युती झाली तर ते कशा पद्धतीने राहू शकतं? म्हणजे मुंबईकरांसमोर इतके ऑप्शन्स असणार आहेत की तिकडनं काँग्रेस सुद्धा उतरेल, समाजवादी पक्ष सुद्धा असेल, त्या पलीकडे जाऊन जर आपण पाहिलं तर तिकडे म्हणजे भाजप सुद्धा असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी असेल आणि हे दोघं युतीमध्ये असतील, उद्धव उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल, असे वेगवेगळे कॉम्बिनेशन असणार आहेत. पण आपण एक मिनिटापुरतं हे बाजूला ठेवून आतले दृश्य जर पाहिली तर राज ठाकरे त्यांच्या भेटीला एकनाथ शिंदे आहेत, अमित ठाकरे सुद्धा त्या बैठकीला उपस्थित आहेत, त्याच्यानंतर पानसे आहेत, त्याच्यानंतर खोपकर आहेत, अमय खोपकर आहेत, उदय सामंत आहेत, संदीप देशपांडे आहेत, हे सगळे महत्वाचे नेते जे आहेत ते तिथे उपस्थित आहेत.
संदीप देशपांडे.
पण हे मुळात हा ज्याला आपण म्हणतो ना की हा थॉट कोणामध्ये आला, म्हणजे पहिली टाळी, कारण की हा माझ्या मते ज्यावेळेला दोन हजार सतराला वगैरे पण हे सगळे प्रयत्न सुरू होते शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याचे, त्यावेळेला म्हटलं हे जात होतं की समोरून टाळी आली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी त्याला हा दिली नाही अशा पद्धतीने. इथे सुद्धा जर हा विचार कोणाच्या मनात शिवला असेल तर तो कशा पद्धतीने, म्हणजे राज ठाकरेंकडनं हे प्रपोजल गेलेलं आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला वाटलेलं आहे की आपण हे मनसेसोबत जावं?
मला असं वाटतं की एकनाथ शिंदेकडनं इनिशिएशन झालं कुठेतरी, त्यांच्याकडनं सुरुवात झाली त्या गोष्टीची. आणि मग अशी उदाहरणही दिलं की उदय सामंत कसे तिकडे गेलेले होते त्या चर्चेच्या मध्ये, पण त्याच्या आधी बॅकडोर आपण ज्याला म्हणतो ना, खूप चर्चा त्याच्याबद्दल सुरू होती की सी एकनाथ शिंदेना माहिती आहे की त्यांच्या पुढे अजूनही सर्व्हायव्हलचं चॅलेंज कुठलं असेल तर ते उद्धव ठाकरेंच्या रूपातच आहे. आणि जर त्यांना मात करायची असेल तर जे जे कोणी बेरजेच्या राजकारणामध्ये त्यांच्या बरोबर येऊ शकतात त्यांना बरोबर घेणे त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये राज ठाकरे अत्यंत महत्वाचा खेळाडू ठरतो. ज्या परिस्थितीमध्ये विधानसभेमध्ये त्यांनी बघितलं की विधानसभेच्या निकालानंतर सुद्धा त्यांना अनेक गोष्टी लक्षात आल्या. हेच जर एकनाथ शिंदे उद्या मुख्यमंत्री झाले असते तर मला माहीत वाटत नाही की हे इनिशिएशन अशा पद्धतीने झालं असतं. पण त्यांनी विधानसभा निवडणुकीत बघितलं की त्यांच्या आल्या सत्तावन्न जागा निवडून, भारतीय जनता पार्टीच्या आल्या एकशे सदोतीस जागा निवडून, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीने मुख्यमंत्रीपद ताब्यात घेतलं. अशा परिस्थितीमध्ये आपल्या पक्षाच्या नंबर मॅटर्स हे त्यांना कुठेतरी परत एकदा लक्षात आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये मग विन विन सिच्युएशन मध्ये आपल्याला जायचं असेल, कारण जर भाजप बरोबर त्यांनी फक्त बोलणी करायचं ठरवलं मुंबई महानगरपालिकेमध्ये तर भारतीय जनता पार्टी अव्वाच्या सव्वा सीट्स घेणार मुंबई महानगरपालिकेत. त्यांच्याकडे हा ऑप्शन नसणार आहे की ते वेगळं लढायचा प्रयत्न करतील, कारण झाकली मूठ सव्वा लाखाची, उद्या जर ते वेगळे लढले आणि त्यांच्या सीट्सच नाही निवडून आल्या तर तो एक वेगळा प्रॉब्लेम त्यांना फेस करावा लागेल. ठाण्यासारखी परिस्थिती तर मुंबईत नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे जर त्यांच्या बरोबर आले आणि त्यांनी एकत्रितपणे येऊन मग जर भाजपला प्रपोजल दिलं तर त्यांच्या सीट्स निवडून येण्याची शक्यता एकतर वाढते, नंबर एक. आणि नंबर दोन, त्याचबरोबर त्यांना राज ठाकरेंसारखा एक फरडा वक्ता मिळतो भाषण करायला, कॅम्पेनिंगसाठी आणि या सगळ्या गोष्टींसाठी, जो अदरवाईज एकनाथ शिंदेसाठी फार मोठा त्रासदायक हे ठरला असता, कारण त्यांनी शिंदेनाही मोठ्या प्रमाणात टार्गेट वगैरे केलं असतं, जे त्यांनी यापूर्वी सुद्धा आतापर्यंत केलेलं आहे.
सो त्यांच्यासाठी ही विन विन सिच्युएशन होते, हे त्यांच्या लक्षात आलं. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपद भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे घेतलं, तो सुद्धा त्यांच्यासाठी एक डोळे उघडण्याचा क्षण होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की नंबर मॅटर्स, आणि त्यातनं हे बॅकडोर इन कॉन्व्हर्सेशन कुठेतरी सुरू झालेलं होतं. त्याच्यामध्ये श्रीकांत शिंदे पण होते आणि मला असं वाटतं मनसेमधल्या काही लोकांबरोबर ऑलरेडी हे कॉन्व्हर्सेशन सुरू झालेलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा इश्यू एवढाच आहे की राज ठाकरेंचं देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असलेले उत्तम संबंध, कारण शेवटी ह्याच्यामधला सगळ्यात मेजर फॅक्टर हा भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसच ठरणार आहे. उद्या जर देवेंद्र फडणवीस यांनी मनसेबरोबर सेपरेट डिस्कशन केली किंवा भाजपने त्यांच्याबरोबर डील वर्कआउट केलं तर ह्या सगळ्या गोष्टी कोलॅप्स होऊ शकतात. कारण ऑब्व्हियस आहे की मनसेची पहिली चॉईस अंडरस्टँडिंगची ही भाजप असणार, कारण एन्श्युअर कोण करू शकतं निवडून येण्याची, म्हणजे शुअरिटी कोण देऊ शकतं तर भाजप देऊ शकतं. ऍडजस्टमेंट त्यांच्याबरोबर जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकते, पण ती ऍडजस्टमेंट सीट्सच्या बाबतीमध्ये का होईना लोकसभा आणि विधानसभेमध्ये झाली नाही. सो त्याच्यामुळे त्यांना एकनाथ शिंदेबरोबरच अंडरस्टँडिंग करणं सध्याच्या परिस्थितीत आवश्यक आहे आणि तेच पावलं.
त्याच अनुषंगाने.